हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मला खूपशा मैत्रिणींनी ही रिक्वेस्ट पाठवली होती की अशा टाईपची पर्स शिकवा म्हणून. coin bag म्हणून आपण छोटीशी केली आहे ही. तर जसं आता संक्रांताजवळ आल्यामुळे आपण खास तुम्ही मैत्रिणींना देण्यासाठी काहीतरी गिफ्ट शोधत असाल तर असं छान हाताने करून तुम्ही हे गिफ्ट देऊ शकता. अगदी थोडीशी 10 ग्रॅम लोकरीत फक्त झालेली आहे ही पर्स. आणि याची जर तुम्ही रुंदी बघाल तर ती जवळपास 3.25 इंच आहे अशी रुंदी. आणि वजन फक्त जसं मी तुम्हाला सांगितलं 10 ग्रॅम. अगदी पटकन होतं आहे, त्यामुळे आपल्या मैत्रिणींना देऊ शकता. आता ही मी 1.75नी केली आहे अशाच लोकरीची, पण ही मी 3.5 mmच्या लोकरीने केली आहे. दोनच्या साईजमध्ये बघा किती फरक पडतो ते. तर ही 3.5नी केलेली चांगली 3.75 4 इंच जवळपास झालेली आहे रुंद आणि याला 12 ग्रॅम लोकर लागली आहे. बेल्ट मुद्दा म्हणून मी वेगवेगळे लावले की तुम्हालाही दोन चॉईस राहतील. एक तर असं हँगिंग एका साईडला लावा किंवा असं हातात धरायचा दोन साईडला लावा. तुम्हाला जसं आवडेल तसा बेल्ट लावा आणि कोणत्याही सुईने केलं तरी चालेल. 1.75 आणि ही 3.5. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे गिफ्ट द्यायला. अगदी सोपं करायला आणि छोटंसं आहे, पण मैत्रिणीलाही तुमच्या खूप आवडेल असं गिफ्ट आहे. तर तुम्ही पटकन कराल संक्रांतीच्या आधी आणि आपल्या मैत्रिणींना गिफ्ट द्याल. चला तर पटकन आपण याचं पॅटर्न पाहून करायला सुरुवात करू. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. या कॉईन बॅगसाठी हा कलर घेतला आहे आपण आणि सुई घेतली आहे 1.75 mmची. तर सुरुवात करू आपण मॅजिक लूपमध्ये 6 सिंगल क्रोशे करून. तर हातावर मॅजिक लूप केलं, एक चेन करणार, आता एक टाका काढला आधी, chain 1 and 6 single crochet, single crochet 1, single crochet 2, 3. फार पातळ लोकर घेऊ नका यासाठी, मलाही थोडी खरं जाडच घ्यायला हवी होती. 4, 5 आणि 6. 6 सिंगल क्रोशे केले. दोरा ओढून मॅजिक लूप बंद करा आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिच करून राऊंड क्लोज करा. Slip stitch in the first stitch. आता दुसऱ्या राऊंडला आपण काय करणार, एक चेन करा आणि प्रत्येक टाक्यात 2 2 सिंगल क्रोशे करा. म्हणजे दुसरा राऊंड झाला की आपले टाके असणार आहेत 12. Single crochet 2 in each stitch. जाता आता हा दोरा पण हाईड करा.
Chain 1, single crochet 2 in each stitch, single crochet 1, single crochet 2 in the same stitch. पुढच्या टाक्यात पुन्हा 2 सिंगल क्रोशे, एक आणि त्याच टाक्यात हा दुसरा. आता पहिला सिंगल क्रोशे ओळखू येण्यासाठी आपण मार्कर लावून घेऊ. 4 झाले आहेत आपले, तर या पहिल्या टाक्यात मार्कर लावला. असं प्रत्येक टाक्यात 2-2 सिंगल क्रोशे करून घ्या, म्हणजे 12 टाके होतील तुमचे. 12 सिंगल क्रोशे झाले आपले. मार्कर काढून घ्या आणि पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. तिसऱ्या राऊंडला आपण काय करणार आता, एक चेन करा परत, एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 single crochet. Single crochet 1 in 1 stitch, single crochet 2 in next, 1 2. असं 6 वेळा करा, म्हणजे सायंत्रिक 18 टाके होतील आपले. Single crochet 1 in 1 stitch, एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2. रिपीट this 6 times, 6 वेळा असं करावं लागेल आपल्याला. तिसरा राऊंड झाला आहे आपला. मार्कर काढा, पुन्हा स्लिप स्टिचनी जोडून घ्या पहिल्या टाक्याशी. आपले टाके आहेत इथे 18. आता चौथ्या राऊंडला परत एक चेन करून सुरुवात करा. पहिल्या टाक्यात एक सिंगल क्रोशे, दुसऱ्या टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 single crochet. Single crochet 1 in 2 stitches, single crochet 2 in next. 4 झाले आपले करून, तर पहिल्या टाक्यामध्ये मार्कर लावून घ्या. Repeat this 6 times. Single crochet 1, single crochet 1, single crochet 2 in next. 6 वेळा असं केलं की 6 चौक 24 टाके होतील आपले. राऊंड पूर्ण करा. चौथा राऊंड झाला आहे, टाके आहेत आपले 24. पुन्हा आपण बंद करतोय हा राऊंड. आणि पाचव्या राऊंडला आता 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2. एक चेन करून सुरुवात करा. Single crochet 1 in 3 stitches, 1 2 3. 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2. पहिल्या टाक्यात पुन्हा मार्कर लावला मी, पुढच्या टाक्यात 2 single crochet, single crochet 1, single crochet 2 in the same stitch. असा हा राऊंड रिपीट करा. 3 टाक्यात एक एक, पुढच्या टाक्यात 2. पाचवा राऊंड झाला आहे आपला आणि <clears throat> टाके झाले आहेत आपले 30. परत पहिला मार्कर काढून पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घेतो. आता <clears throat> असाच आणखीन एक पीस करून घ्या 30 टाक्याचा. 6 सिंगल क्रोशेपासून सुरुवात करून 6, 12, 18, 24 आणि 30. आता आपण हे 2 पीस एकमेकांना जोडणार आहे, तेही सिंगल क्रोशेनीच परत. तर आपण आता 10 चेन करून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 चेन केल्या आणि हा जो भाग आहे हा आपण आता याला जोडणार आहे. कसा जोडायचा बघा, उलटी बाजू उलट्या बाजूवर येऊ द्या.
दोन्ही उलट्या उलट्या बाजू एकमेकांवर. आणि आपण आता यातल्या दोन, हा टाका जो आहे यापैकी असा व्ही दिसतो, त्यापैकी आपल्या साईडचं जे भाग आहे, म्हणजे आपल्या साईडने बघितलं तर हा फ्रंट लूप आहे, तसं राईट साईडने बघितलं तर बॅक लूप आहे. तर आपल्या साईडने जो फ्रंट लूप दिसतो आहे तिथे आपण याला स्लिप स्टिचने जोडून घेऊ. म्हणजे हे दोन भाग एकमेकांना आपण जोडले अशा पद्धतीने. चेक करायचं परत की राईट साईड राईट साईड आणि रॉंग साईड आतमध्ये दोन्हीची, असं बरोबर आलं पाहिजे. आता आपण काय करणार, एक स्लिप स्टिचने आपण जोडलं त्या, आता एक चेन करा आणि हे जे 9 चेन घातल्यात आपण, यापैकी प्रत्येक चेनवर, अर्थात पहिली सोडून ही सोडून 9 चेनवर एक एक सिंगल क्रोशे करून घ्या. Single crochet 1 in each of the 9 stitch, 9 chains. 1 2 3 4 5 6 7 8 9. बरोबर 9 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आपण करून घेतला 9 चेनमध्ये. आता काय करायचं आपल्याला, प्रत्येक वेळेस हे लक्ष ठेवा की राईट साईड राईट साईड समोर आहे की नाही. आणि परत याला आता पुढच्या टाक्यात जोडायचं. तर पुढच्या टाक्याचा जो बॅक लूप आहे, एक फ्रंट साईडला असा रॉंग एक टाक्याची ओळ आली पाहिजे, त्या बॅक लूपमध्ये आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ अशा पद्धतीने. परत आता टर्न करा थोडं आणि आता या प्रत्येक टाक्यामध्ये बॅकलूपमध्ये आपल्याला एक एक सिंगल क्रोशे करायचे आहे. तर एक चेन केली आपण आणि प्रत्येक टाक्याच्या बॅकलूपमध्ये, म्हणजे आता हे दोन टाक्यात इथे बॅकलूपमध्ये आपण एक एक सिंगल क्रोशे करून घेणार आहे. Single crochet 1, single crochet 2, परत असे 9 सिंगल क्रोशे येतील. पण आता हे आपण टाक्यात नाही करत आहे बघा, हा टाका आहे याच्या बॅकलूपमध्ये, बॅकलूपमध्ये आपण एक एक सिंगल क्रोशे करून घेत आहे. 3, असे 9 सिंगल क्रोशे येतील बरोबर आपले. पुन्हा एकदा पहा, हा व्ही टाक्याचा भाग आहे, त्यातल्या पाठीमागच्या भागात आपण सुई घालून सिंगल क्रोशे करत आहे.
बॅक लूपमध्ये सिंगल क्रोशे. किती झाले मोजू शकतो आपण, 3 आणि 3 6 आणि 3 9. आता आपल्याला पुढच्या टाक्याशी पुन्हा याला जोडायचं आहे स्लिप स्टिचनी. तर 9 टाके झाले की स्लिप स्टिच करून या गोलाशी परत जोडायचं. आणि गोलाशी कसं जोडायचं तर एक या व्हीपैकी हा समोरची राईट साईड ही आहे, एक टाका इकडे राहायला पाहिजे, तर आपल्या साईडला जो आहे त्या टाक्यात आपण घालायचं इथे आणि बरोबर एक स्लिप स्टिच करून जोडायचं असं. लक्षात आलं? परत एक चेन करा, टर्न करा आणि पुन्हा बॅक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करा. 1 2 9 सिंगल क्रोशे येतील हे. 3, हे 9 सिंगल क्रोशे होत आले आपले. पाहता जेव्हा आपण दुसरा रो करतो तेव्हा आपण पूर्ण रॉंग साईडनी असतो बघा, दोन्ही रॉंग साईड आहे, हे रॉंग साईड ही रॉंग साईड. आता याला जोडताना कुठे जोडायचं 9 झाल्यावर, कारण मी तुम्हाला सांगितलं आहे की ह्या व्हीचा एक भाग, एक पार्ट व्हीचा राईट साईडला जो आहे तो तसाच राहायला पाहिजे, म्हणून आपण पुढच्या टाक्याच्या या आपल्या साईडने जो फ्रंट आहे त्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊ. पुन्हा एक चेन करा, टर्न करा. आता आपण राईट साईडला करतोय, दोन्ही याची राईट साईड आहे. परत आपण बॅक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करू. 9 सिंगल क्रोशे येतील असे. तर single crochet 1 in each stitch, 1 2 अशा पद्धतीने 3 4 5. फक्त इकडे राईट साईड रॉंग साईडचं गणित लक्षात ठेवलं की मग अगदी सोपी आहे ही पर्स करायला. 6 7 8 9. 9 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे झाले की गोलाशी जोडायचं परत. आता दोन्ही राईट साईड आहे, या राईट साईडशी जोडताना कसं जोडायचं, या व्हीचा एक पार्ट तसाच राहायला पाहिजे आपल्याकडे साईडला, मग दुसऱ्या पार्टमध्ये फक्त या व्हीच्या आतल्या भागाशी स्लिप स्टिचनी जोडलं असं. लक्षात येतं आहे? परत एक चेन करून टर्न करा. आता दोन्हीची रॉंग साईड आली आपल्यासमोर, तर बॅक लूपमध्ये 7 आपलं 9 सिंगल क्रोशे करा. Single crochet 1 in each stitch, 1 2 3 असे 9 सिंगल क्रोशे करा. 9 सिंगल क्रोशे झाले आपले करून. आता हे जोडायचं कुठे पुन्हा पहा, रॉंग साईड आहे आपली, म्हणजे राईट साईडला या टाक्याचा एक भाग आला पाहिजे इकडे समोर, म्हणून या भागात आपण जोडू याला स्लिप स्टिचनी जोडायचं.
पुन्हा एक चेन करा, टर्न करा, परत 9 सिंगल क्रोशे करा प्रत्येक बॅकलूपमध्ये, प्रत्येक टाक्याच्या बॅकलूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे, असे 9 करा. 9 सिंगल क्रोशे झाले. पुन्हा राईट साईड आली आता दोन्ही गोलांची, तर कसं जोडाल परत की हा एक टाका व्हीपैकी हा समोर आला राहिला पाहिजे, म्हणजे त्याच्या बॅक साईडने जो टाका आहे त्याच्यात आपण स्लिप स्टिचने जोडला. असं छान इथे एक एक टाक्याची अशी ओळ येते. त्यामुळे एक चेन करा, टर्न करा, परत प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, असे 9 सिंगल क्रोशे करा बॅकलूपमध्ये. 9 सिंगल क्रोशे झाले आपले करून. आता परत जोडायची वेळ आली. रॉंग साईड आहे आता ही, राईट साईडने पाहिलं की लक्षात येतं कुठे जोडायचं. व्हीचा एक भाग राहिला पाहिजे तसाच, म्हणजे आपण बॅक साईडला जे लूप आहे त्याच्याशी स्लिप स्टिचने जोडू. पुन्हा एक चेन करा, टर्न करा, 9 सिंगल क्रोशे करायचे. राईट साईड आहे त्यामुळे आपण हा टाका राहिला पाहिजे समोरचा, इथे जोडायचा. लक्षात येते ना, राईट साईड असली की एक समोरचा टाका राहिला पाहिजे तसाच, म्हणून बॅक लूपमध्ये जोडायचं. आणि रॉंग साईड असली की इकडचा टाका सोडून द्यायचा आणि आपल्या साईडचा जो टाका आहे त्याच्याशी जोडायचं स्लिप स्टिचनी. असं आता पूर्ण जोडत जोडत जा, हे सगळे टाके आपले कव्हर होईस्तोवर असं आपलं हे येत वाढत जाईल इकडे. आणि वाढत कुठपर्यंत जोडायचं की शेवटचे 5 किंवा 6 टाके उरेस्तोवर जोडा, म्हणजे थोडंसं आपल्याला बोट घालता येईल इथपर्यंत, 6 टाके उरेपर्यंत आपण हे जोडून घेऊ सगळं. आपलं हे पूर्ण झालेलं आहे पहा. शेवटच्या 6 चेन मी इथे सोडून दिल्या आहेत, 3 आणि 3 6. आणि आता इथे आपण गाठ मारून घेऊ आणि दोरा हाईड करून घेऊ व्यवस्थित. इतकी सुंदर दिसायला लागली ही पर्स. आता फक्त यावर आपल्याला फ्लॅप म्हणजे त्याचं झाकण करायचं आहे, तर ते बघू कसं करायचं ते. त्या फ्लॅपसाठी आपण 10 चेन करून घेतल्या या आधी स्लिप not करून. आता दुसऱ्या टाक्यापासून प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. Single crochet 1 in each of the stitch from starting from second. 1 2 9 single crochet येतील. 3 4 5 6 7 8 आणि 9. आता हा 9वा जो आहे शेवटचा सिंगल क्रोशे, त्याच टाक्यात आणखीन 2 सिंगल क्रोशे करा, कारण एका साईडने आपल्याला राऊंड हवा आहे आकार आणि दुसऱ्या साईडने प्लेन. तर आणखीन एक सिंगल क्रोशे केला त्याच टाक्यात, आणखीन एक, म्हणजे शेवटच्या टाक्यात 3 केले आपण सिंगल क्रोशे. आता या उरलेल्या प्रत्येक टाक्यात दुसऱ्या बाजूकडून पुन्हा एक एक सिंगल क्रोशे करा, म्हणजे 8 सिंगल क्रोशे येतील हे. 1 2 असे प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करून घ्या. 3 4, 5, 6, 7 आणि 8. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, ही बाजू आपल्याला प्लेन करायची आहे इकडची, इकडे फक्त गोल करायचं आहे, त्यामुळे आपण राऊंड नाही करणार, रो वाईज करणार आहे. तर एक चेन करा, टर्न करा. प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करू आपण. आणि फक्त हे शेवटचे 3 जे आहे ना, हे 3 लक्षात घ्या. इथून कॉर्नरचे कोणते 3 हे ओळखू येण्यासाठी मी इकडे 8 टाके झाल्यावर शेवटच्या टाक्यात 3 केले आपण, तर त्यात मार्कर घालून ठेवला आहे. एक चेन करून टर्न केलं आणि रो वाईजच करू आपण, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. कुठपर्यंत, हे शेवटचे 3 कॉर्नरचे 3 टाके येईपर्यंत. 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. मोजून केलं तर काही चुकतच नाही बरोबर. हे 8 टाके झाल्यावर आता हे 3 टाके आहे पहा, 1 2 3 बरोबर कॉर्नरचे. तर इथे प्रत्येकी आपण 2 2 टाके करू, प्रत्येक 2 2 सिंगल क्रोशे प्रत्येक टाक्यात कॉर्नरच्या तिन्ही टाक्यात 2 2 single crochet, single crochet 1, त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2, दोनदा झालं. आता हा तिसरा टाका आहे, तिसऱ्याही टाक्यात 2 सिंगल क्रोशे करायचे, single crochet 1, single crochet 2 आणि उरलेल्या प्रत्येक टाक्यात पुन्हा एक एक सिंगल क्रोशे. तर हे 2 2 कुठे केले तिथपर्यंत आपण पुन्हा मार्कर लावून ठेवते मी, म्हणजे टर्न होऊन आलो की लक्षात येईल की हे कॉर्नरचे टाके आहे. आता इकडे हे 8 टाके असतील तर या प्रत्येकात एक एक सिंगल क्रोशे करून घ्या. 6, 7 आणि 8. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की जरी हे गोल दिसत असलं तरी आपण रोमध्ये करणार आहे, त्यामुळे आपले हे 7-8 सिंगल क्रोशे झाल्यावर परत एक चेन करा, टर्न केलं आणि आता पुन्हा पहिल्या 8 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे किंवा मार्कर येईस्तोवर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. 8 झाल्यावर हा कॉर्नर आहे इथे. इथे आता गोल आकार यायला हवा आहे, म्हणून पहिले आपण जसे 3 टाके केले, मग प्रत्येकात 2 2 केले, तसंच जसा गोल वाढवतो तसंच करायचं आहे. मग आता याच्या पुढे काय कराल की एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2, एक सिंगल क्रोशे पहिल्या टाक्यात, पुढच्या टाक्यात 2 single crochet, single crochet 1, single crochet 2. पहिल्या टाक्यात आपण पुन्हा मार्कर बसवून घेऊ, म्हणजे आपल्याला किती टाक्यात झालं करून 1 2 1 2 तीनदा करावं लागेल. आता परत पुढच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि त्याच्या पुढच्या टाक्यात 2 single crochet, single crochet 1, single crochet 2. पुन्हा एकदा single crochet 1 and single crochet 2 in next, single crochet 1, त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2. आता हे 8 टाके आहेत, त्या 8ही टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, 8ही टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला आपण. आता हा दोरा कापून घेऊ आपण आणि हा फ्लॅप त्याला शिवून घ्यायचा आहे. ओफ, थोडा जास्त दोरा ठेवायला पाहिजे होता, शिवायचा आहे कारण आपल्याला त्याला होईल बहुतेक एवढ्यात, पण थोडा जास्त ठेवत जा दोरा. आता आपण जो हा जी बॅग केली आहे त्यातही शेवटी 6 टाके आहेत आणि हे आपण 3 ओळी म्हणजे 6 टाके झाले, तर हे 6 टाके इथे आपल्याला शिवून घ्यायचे आहे आणि मग हे इथे एक छानसं बटन लावायचं, म्हणजे आपली ही छोटीशी coin bag तयार होईल. तर आपल्याला आता हे टॅपेस्ट्री निडलनी फक्त इथे असे टाके मारून घ्यायचे, 6 टाके आहेत बरोबर, आणि आपल्याला 6 इथेही 6च टाके राहतील, तर ते असे थोडे ओढून बरोबर टोकाला टोक जुळवून टॅपेस्ट्री निडलनी हे असं उलट्या बाजूनी, कारण आता हे इकडे सरळ बाजू येणार अशी पलटवून, हे फ्लॅप जो आहे तो असा पलटून याच्यावर येईल सरळ, त्यामुळे तुम्ही शिवताना उलट्या बाजूनी असं दोन्ही बाजू ठेवून ही बाजू आपल्याला शिवून घ्यायची. बघा आपली ही फ्लॅप शिवून झाली आहे आणि मी इथे एक बटनसुद्धा लावलं आहे, प्रेस बटन. आता आपल्याला हवं तर तुम्ही एवढंसुद्धा ठेवू शकता, किंवा मला असं वाटतं एक छोटीशी इथे हातात अडकवायसाठी आपण एक काही 20-50 किंवा 30-40 चेनचं एक लूप करून घेऊ, म्हणजे हँडलसारखं होतं छान हातात अडकवायला. तर दुहेरी दोरा घेतला मी, यात अडकवला आणि फक्त काही चेन्स करा, 5 6 7, दुहेरी दोऱ्यानी करत आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे 40 चेन केल्या मी. आणि आता हे ट्विस्ट न करता आपण इथे याला शिवून घेऊ, म्हणजे असं छान आपल्याला धरायला हँडल होईल. आता मी फक्त टॅपेस्ट्री निडलमध्ये हे होणार आणि इथे याची गाठ बांधून शिवून घेणार आहे. अशी आपली ही छानशी पर्स छोटी तयार झाली आहे. आता मी फक्त इथे शो बटन लावते, म्हणजे आपली ही पर्स पूर्ण झाली. तुम्ही ही छान संक्रांतीला आपल्या मैत्रिणींना गिफ्ट देऊ शकता. मला वाटतं खूप आवडला असेल तुम्हाला हा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये.
चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.